नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा दोनशे एकोणतीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या आठवड्यामध्ये दिवाळी सुरू होती आहे. या दिवाळीच्या नववर्षाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे काजे. घाबरून काजे म्हणाले असावे, घाबरून काजे म्हणाले असावे, बटण लागताना निघाले असावे. घाबरून काजे म्हणाले असावे, बटण लागताना निघाले असावे. नदी देत आहे इथे पापमुक्ती, नदी देत आहे इथे पापमुक्ती, पुण्यही समुद्री बुडाले असावे. नदी देत आहे इथे पापमुक्ती, पुण्यही समुद्री बुडाले असावे. मोरही पिसारा चाचपून घेतो, मोरही पिसारा चाचपून घेतो, ढगांचे इशारे कळाले असावे. मोरही पिसारा चाचपून घेतो, ढगांचे इशारे कळाले असावे. यशाची खुमारी नसे चेहऱ्यावर, यशाची खुमारी नसे चेहऱ्यावर, तुझे यश तुलाही सलाले असावे. तुझे यश तुलाही सलाले असावे. तुझ्या जीवनाचा तुला स्वाद नाही, तुझ्या जीवनाचा तुला स्वाद नाही, तुझे उग्र सारे मसाले असावे. तुझ्या जीवनाचा तुला स्वाद नाही, तुझे उग्र सारे मसाले असावे. मुखवटाचा आता मुखवट्याच त्याला आता भावणारा, मुखवटाचा आता त्या त्याला आता भावणारा, खरे रंग सारे उडाले असावे. मुखवट्याच त्याला आता भावणारा, खरे रंग सारे उडाले असावे. मंद शांत होतो आता श्वास माझा, मंद श्वा शांत होतो आता श्वास माझा, जुने पुण्य माझे फळाले असावे. मंद शांत होतो आता श्वास माझा, जुने पुण्य माझे फळाले असावे. धुरांचे गुलाबी लोट गंधाळले, धुरांचे गुलाबी लोट गंधाळले, जुने पत्र बहुधा जळाले असावे. धुरांचे गुलाबी लोट गंधाळले, जुने पत्र बहुधा जळाले असावे. घाबरू नका जे म्हणाले असावे, बटण लागताना निघाले असावे, बटण लागताना निघाले असावे. धन्यवाद.